बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर उपनगर पोलिसांनी कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकाने जुना सायखेडा रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक येथे प्रज्वल गुंजाळ याला नायलॉनच्या मांजा असलेल्या गट्टूची पिशवी ताब्यात घेतली असता त्यामध्ये नायलॉन मांजा मिळाल्यामुळे त्याला ताब्यात घेत त्याची विचारपूस केली असता त्यानं यश कांगणे आणि शुभम गुजर यांच्याकडून घेतल्याचं सांगताच त्यांनाही ताब्यात घेऊन नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत केले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक ही मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरण आपल्यासमोर आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर नाशिक शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ दोन यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने डी बी पथकाचे P S I Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे एकशे एकावन्न नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच व पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजाची होणारी घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे अठरा वर्षाच्या कमी मुलं आहेत, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सप, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, विनोद लखन, पोलीस शिपाई गौरव गवळी, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, सतीश मडकवई, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, संदेश रगतवान आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूज साठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.